तुझे बघा मित्रांनो, श्रुती आता मस्त भजी तळती. फिक्के आहे ना वरचे, थंड झाले की त्याला खायला देऊ आपण. नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज व्हिडिओ बनवायचं असं काही कारण की मी आज सकाळपासून श्रुतीला म्हटलं होतं की भजी बनव भजी बनव, तिने काही भजी नाही बनवले. आता पाहते भजीची तयारी करते आणि भजी एकदम छान बनवते. पहा श्रुती, मी तुम्हाला दाखवतो. तुला हाय करायचं? थांबा, वरला हाय करा. दे माझ्या हातात. हाय हाय, किशी दे त्यांना, फ्लाइंग किसी दे. हो, फ्लाइंग किसी दे तर तू. तर मम्माकडे जायचं परत आपण. मम्मा काय करायला लागली? भजे. तुला खायचे भजे? भजे तुला आवडते भजे? भजे तेव्हा कशी नखरे करतो. भजे म्हणले भजे खूप आवडते मित्रांनो त्याला. तर चला आपण भेटूया आता श्रुतीकडे. तुम्हाला रेसिपी दाखवतो मी तसंच भज्याची, एकदम छान अशी बनवते ती. श्रुती हाय.
हाय हाय हाय.
ते बी हाय करतो मित्रांनो. हे बघ श्रुती कांदा कापते भज्यासाठी. किती वेळ लागेल श्रुती तुला? तुला मी 2-3 दिवसापासून म्हटलं होतं की भजे कर, सकाळी पण म्हटलं मी तुला. आता पाय बरं, आता किती उशीर झाला तरी तू आता
करायले ना
करायली. हे बघ मित्रांनो, आमच्या हॉटेलवरचे आलू वडे, हॉटेलवरचे आलू वडे आलेले बघा.
मग आता स्वयंपाक राहतो माझ्या माग.
एक दोन म्हणजे वापस आलेले. वरदनी सकाळीच उठल्या उठलेले की त्यातला एक खाल्ला पण आहे बघ, वरदनी खाल्लेला आहे, उंदीर मामाने कतरलेला आहे.
ते काय उंदीर मामाने कतरला ना.
तू खाल्ला ना?
कसं लागलं हे? हे हे कसं लागलं तुला?
कसं आहे वरद? यमी आहे.
हो वरद, तुला काल त्या दीदीन काय शिकवलं असं? नमस्कार कसं शिकवलं?
नमस्कार. तेव्हा मित्रांनो नवीन काहीतरी शिकायला. किती वेळ लागणार श्रुती तुला बनवायला?
5 मिनिटं झाला, एकच कांदा राहिला चिरायचा.
5 मिनिटं.
त्याच्यात टाकला की मग त्याच्यात सगळं लसूण वगैरे मिरची वगैरे सगळं टाकायचं. पहिले फिके वगैरे काढून घ्यायला लागेल मला याच्यासाठी.
मित्रांनो असं काय आमचं किचन रूम आहे, तुम्हाला वाटत असं पसारा पसारा, पण हॉटेल असल्यामुळे ना तर खूप असं सामान आहे. पहा हे बघ, श्रुती 7च पोळ्या करत होती. श्रुती आता डब्बा बी द्यायचा आहे बरं मला, डब्बा बी लागेल मला. मला शोरूमला गाडी नेऊन टाकायची मित्रांनो सर्व्हिसिंगला.
असं काही किचन आहे पहा,
थोडं पसारा पसारा काय दाखवा तुम्ही.
पसारा पसारा दिसत नाही. ठीक आहे ना, जे आहे ते आहे, रियालिटी दाखवायची आपल्या लोकांना. त्यात काय एवढं आपला पसारा थोडी कमी होणार आहे आपण कधी पण दाखवलं तर. हे पाहिजे आलू एवढे असते आमच्या हॉटेलसाठी.
कांदे पण, कांदे लय मोठे होते, कांदे संपले आता.
कांदे पण खूप मोठे असते, पण आता कांदे काय माहितीये का, कांदे संपले.
म्हणजे आहे कमी.
आणि मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा ना आम्ही कशावर व्हिडिओ बनवू कशावर नाही, कारण की आपला एक दिवस व्हिडिओ लेट होतोय, कारण की मला कळतच नाहीये कशावर बनवू काय करावं.
आज
तर तुम्ही आम्हाला सजेस्ट करा की आम्ही कशावर व्हिडिओ बनवला पाहिजे कशावर नाही, कारण की म्हणजे एक एक दिवस आमचा व्हिडिओ लेट पडायला, त्यामुळे आपले सबस्क्रायबर पण खूप कमी, सबस्क्रायबर पण वाढत नाही, सबस्क्रायबर पण वाढत नाहीये. तर तुम्ही नक्की सांगा आम्हाला कशावर बनवायचं अजून व्हिडिओ कशावर नाही, म्हणजे आम्हाला जेणेकरून अजून चांगले व्हिडिओ बनवता येईल, तुम्हाला चांगले व्हिडिओ अजून बघता येईल आमचे. आणि आपले सबस्क्रायबर पण खूप हळू म्हणजे वाढतच नाहीये, व्ह्यूज चांगले येते. आपल्या याच्या आधीच्या व्हिडिओला 5500 व्ह्यू आलेले, 5600, पण आपल्या त्या व्हिडिओने सबस्क्रायबर काहीच वाढलेले नाहीये त्या मानाने. आपले 550 सबस्क्रायबर आहे. तर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला शेअर पण करा, लाईक पण करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला की कसा व्हिडिओ बनवायचा आहे कसा नाही, कारण की मग मला पण तेवढंच चांगलं वाटेल ना की तुम्ही मला कमेंट केली, मी त्यावर व्हिडिओ बनवेन, तुम्हाला मी रिप्लाय देईन त्या कमेंटचा. रिप्लाय तर तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमधूनच रिप्लाय देईन, मी कमेंटमध्ये नाही देणार आता इथून पुढं. आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिलीतल्या मेंबरला पण सांगा की सबस्क्राईब करा म्हणून, कारण की आपल्या अकाउंटचे फक्त 550 सबस्क्रायबर आहे. तर चला मी तुम्हाला आता पुढं भज्याची रेसिपी दाखवतो, पकोडे. श्रुती एकदम छान बनवते पकोडे, चला तुम्हाला दाखवतो मी रेसिपी. तर हे पहा मित्रांनो,
असं काहीतरी पचका झाला.
पचका केला तिने थोडासा. पचका म्हणजे ते वरदसाठी जे फिक्के बनावं लागते ना, तिने आधीच त्या तिखट टाकून दिलं तर ठेसा परत काढून घेतला आणि सकाळी ठेसा बनवलेला. ठेसा पण खूप छान आहे मित्रांनो, हे पहा ठेसा.
ठेसाचा व्हिडिओ मी अगोदरच टाकला होता, म्हटलं आमच्या घरी ठेसा लागतोच, नेहमी असतोच आमच्या घरी ठेसा. तर आता लसूण निसायला काही वेळ नाही माझ्याकडं, त्यामुळे मी ठेसाच टाकणार त्याच्यात.
हे पहा मित्रांनो, आता मीठ टाकले तिने, कांदा टाकलाय, हळद टाकली आहे ना श्रुती बेसनमध्ये. तुम्ही पण असे ट्राय नक्की करून बघा घरी तुमच्या. आणि वरदसाठी श्रुती फिक्केच बनवते ना, हे बघ वरद कुठं,
वरद वरद कोथिंबीर टाकतो ना, कोथिंबीर इकडं
त्याला कोथिंबीर टाकायला आवडतं मित्रांनो कोणतं पण याच्यात.
धरा.
इकडे इकडे, अरे.
अरे, भाजी नाही बनवायला पिल्लू आपण, इकडे टाक नाही याच्यात.
याच्यात टाकायची, मी तुला समजलं नाही का ते इथे हे केलं म्हणून.
हे पण मित्र.
हा.
तू कोथिंबीर टाकली.
चल, मी आता त्याला हे करते सर.
या शिंका बी देतो ते. घेऊ तुला, घेऊ तुला. बर. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, श्रुती आता मस्त त्याला कालवून घेते पाणी टाकून. श्रुती, तेल गरम करायला ठेवलं असतं तेवढंच पटकन तेल गरम झालं असतं.
अहो, मला कढई घासावं लागेल त्यासाठी. सकाळी मी त्याचा ठेसा केला होता, सगळे भांडे पडलेले अजून घासायचे, लय मोठा राडा होतो मला सांगते.
हे बघा मित्रांनो, असं पूर्णपणे त्याला मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचंय त्याला. म्हणजे श्रुतीला भजे बनवायला जास्त टाइम नाही लागत, म्हणजे झटपट नाश्ता काहीतरी चटरपटर खा वाटलं की श्रुती पटकन असं भजे गिजे बनवून देते मला.
मी हात धुवून आले, कढई धुते मी.
हे बघा मित्रांनो, असं काही त्यात तयार झालेलं आहे. हे आता फिक्कच आहे सध्या, कारण की वरदला फिक्क लागतं ना, वरद जास्त तिखट खात नाही. आत्ता आत्ता 2 दिवसापासून तो तिखट खायला लागला आहे ना वरद. तर नंतर हा ठेचा त्यात टाकता येणार. श्रुतीने पहिलेच टाकला होता, परत काढून घेतला तिनं, त्यामुळे तसं त्यात बेसन दिसते. हे आमचा मसाल्याचा डब्बा. असं की आमचं किचन आहे, तुम्ही म्हणत असाल की खूप खराब आहे, पसारा पसारा आहे. पसारा म्हणजे होणारच हॉटेल म्हटल्यावर, कारण की घर म्हणजे घर नसतंच आमचं, हॉटेलचं जास्त सामान आहे इथं, त्यामुळे ते पसारा होणारच. तर कडे आणली श्रुतीने आत्ताच दोन.
आमच्याकडं नाही का झाऱ्याचा बी प्रॉब्लेम आहे, आमच्याकडे झाराच नाही.
झाऱ्याचा कसला प्रॉब्लेम आला?
होता, छोटा होता तर तो नाही का तुटला, त्याची ती जाळी, ती प्लास्टिकचं असतं का ते जाळी तुटली आणि मग आपटू आपटू. आणि मग हा मोठा आहे,
वरदने तोडून टाकली मित्रांनो. तर हॉटेल म्हणलं ना, हे बघ, हा एक आहे डबल अप्पा, हे दोन आहे इथं, असे 2-3 आमच्याकडे मोठे येते.
हा एक मोठा आहे, पण तो हे म्हणजे रेग्युलर साठी ते वापरता येत नाही, ते मोठे हॉटेल.
श्रुती याच्यात, श्रुती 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 याच्यात तेल टाक, कढई गरम झाली.
गरम नाही ते पाणी हिरवा लागलं.
हे पण मित्रांनो, आपल्याला काय करतं, आपण माणूस है ना वरात.
काय?
तर हे बघा मित्रांनो, श्रुतीने तेल टाकले त्यात. आता 2 मिनिटं तर लागेल तेल गरम व्हायला. हो ना श्रुती, 2 मिनिटात होईल का तेल गरम?
2 मिनिटाचा तेल गरम झालं, लगेच टाकते तोपर्यंत हा पसारा आवरते नाही इथला.
तर हे पण मित्रांनो, तेल गरम होते. तेल गरम झालं की आपण लगेच भजे त्यात तळणार आणि वरद गरम गरम भजे खाणार. वरद गरम गरम भजे खाणार है ना वरद?
तुला भजी खायची ना गरम गरम? काय खायचं तुला?
काजू द्या ना त्याला, काजू द्या ना.
हे पाय हे पाय, ते पाव ब्रेड खायचे म्हणतोय. काजू पण आहे, पण मित्रांनो खात नाही.
त्याला देणार होते मी मगाशी,
खायचे का तुला काजू? हं, घे चल, घे ती पन्नी घे बाहेर, आपण काजू काढून खाऊ त्यात.
मगाशी देणार होते त्याला.
ठेव इथं ठेव. तर मित्रांनो याला काजू देतो मी, 2 मिनिटं व्हिडिओ आता थांबवतो. तर हे बघा मित्रांनो, श्रुती आता मस्त भजी तळती. फिक्के आहे ना वरचे, थंड झाले की त्याला खायला देऊ आपण. का टाकले त्यात आता तू?
मिसा मिरचीचं. कसं झालं?
काय वरत ते भजे खातो तू? कसे झाले भजे?
तू म्हण भजे.
वरत भजे पण भजे ते पण नुसतं खाण्याच्या नादात आहे.
सोबत कढी पण दिली होती मग. कढी आणि भजे.
हे बघ भजे, कढी, आजचा नाश्ता. तू काय घेते?
चहा.
काय ते भजे?
कढी.
हे बघ मित्रांनो, असे भजे.
तू म्हण. या म्हणा खायला, या म्हणा खायला, या म्हणा खायला.
तू देतो त्यांना? हे बघ मित्रांनो, कढी, भजे. तर अशी काही रेसिपी होती मित्रांनो भज्याची. हे बघा भजी मस्त तिखट बनवलेले. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसा व्हिडिओ बनवायचा, अजून कशावर बनवायचे. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा. Bye bye.